जिंतूर तालुक्यातील देवस्थान जामा मस्जिद मजारशहा अरब साहब वक्फ बोर्डाच्या मालकी सर्वे नंबर 14, 17, 18, 29, 30, 110, 216, 223, 224 व वरुड येथील सर्वे नंबर 59, 60 इत्यादींच्या मालकी रकान्यातून खाजगी लोकांचे नावे टाकून मोठी हेराफेरी झाली आहे. यापूर्वी सुद्धा निवेदन व यापूर्वी पाठपुरावा करत असल्यामुळे आमच्यावर प्राणघातक हल्लाही झालेला आहे व प्रत्यक्ष भेट घेऊनही जिंतूरचे तहसीलदार, मंडळाधिकारी, तलाठी यांनी 24 जानेवारी अगोदर नोंदी कमी केल्या नाही तर लोकशाही मार्गाने दिनांक 25 जानेवारी 2025 पासून शेख अहमद शेख समद, पत्रकार व सामाजिक कार्यकर्ते तथा टिपू सुलतान सेना जिल्हाध्यक्ष व पठाण हारून खान हे दोघं तहसील कार्यालयासमोर उपोषणास आंदोलनास बसणार असल्याचे लेखी स्वरूपात दिले आहे.